चे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे प्रलंबित आहेत. एकतर बनेश्वरचा रस्ता हा डिले झाला आहे. त्यांनी काही तांत्रिक अडचणीच्या काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी आता वीस तारखेपर्यंत एक्सटेन्शन मागितलेलं आहे. जर वीस तारखेपर्यंत हे काम सुरू ना झालं नाही तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे. पैसे घेणार नाही मी सरकारकडून, पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे. आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हो- हमी योजना जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे. आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे, पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.